नमस्कार, माझे नाव आयुषी संदीप टेकाम. मी गोवरी येथे राहते व आमच्या गावातील आमच्या गावातील shivaji highschool Gowari या शाळेत मी शिकते. आमचा भूगोलचा पहिला पाठ क्षेत्रभेट आहे, तर त्याकरिता स्वतःहून अनुभव घेण्यासाठी आमचे शाळेतील मुख्याध्यापक माननीय टेंभुर्णे सर यांनी आमच्या शिक्षणात भर देण्यासाठी व जवळून शिक्षण घेण्यासाठी आम आमच्या शाळेतील दहाव्या वर्गातील सहल जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह येथे नेण्यात आली. कारण ते शाळा तीनशे पासष्ट दिवस सुरू राहते व तेथील विद्यार्थी वि दुसऱ्या विद्यार्थ्यांना शिकवतात असे आम्हाला सरांनी सांगितले होते. तेथील स्वतः अनुभव घेण्यासाठी सरांनी आम्हाला क्षेत्रभेट घडवून दिली. आम्ही त्या शाळेत गेल्यानंतर मुलांनी परिपाठ आम्हाला सादर करून दाखविला. त्या परिपाठामध्ये सत्तावीस मुद्दे त्यांनी सामील केले होते. त्यामुळे त्यांना व्याकरण इतर गोष्टी त्यांना शिकायला मिळतात. त्याचबरोबर तेथील जागा अपूर्ण असल्यामुळे तेथील मुलांना खेळ शैक्षणिक शिक्षणाची थोड थोड्या प्रमाणात अवघड होत होते, कारण त्यांना मैदान नसल्यामुळे त्यांना कबड्डी, खो खो इतर शाळेतील खेळ खेळण्यात त्यांना थोडीशी अडचण होत होती. आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही तीनशे पासष्ट दिवस येता, पण तुम्हाला काही त्रास होतो का, तुम्हाला यव कसं वाटते असे विचारले तर त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः शाळेत येतो, स्वतः आम्ही शाळेची स्वच्छता राखतो. आम्ही तिथे गेल्यानंतर खूप झाडे होते, पण एवढे झाडे असूनही तिथे एकही पालाचा म्हणजे असा कचरा आम्हाला बघायला मिळाला नाही आणि तेथील शिस्त खूप चांगली होती. सगळे मुलं सगळे मुलं आपल्या दररोज वर्गात शिकवतात. सर नसले तरी तिथं काही आवाज न नव्हता आणि खूप प्रकार खूप छान प्रकारे शाळा बांधलेली होती. ती शाळा दोन मजलीची आहे, पण तिथे विद्यार्थी तेथील वर्ग आठवीपर्यंत आहे, पण एका वर्गामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असे एका वर्गात बसतात. कारण त्याचे कारण असे आहे की शाळेला अपूर्ण जागा असल्यामुळे एका वर्गात दोन वर्गातील विद्यार्थ्यांना बसावे लागतात. धन्यवाद.
वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सुरू असणारी शाळा म्हणून जे शाळेचं लौकिक आहे ती शाळा म्हणजे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह, तालुका jiwati, जिल्हा Chandrapur. या शाळेला shivaji highschool Gowari येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी क्षेत्रभेट अभ्यासांतर्गत नुकतीच भेट दिली आणि या शाळेचे कामकाज जाणून घेतले. डोंगरदऱ्या आणि अतिशय दुर्गम भागामध्ये वसलेले या सुंदर अशा एका छोट्याशा गावात अतिशय परिश्रमातून येथील शिक्षकांनी शिक्षणाचे नंदनवन या ठिकाणी फुलवलेले आहे.
अतिशय समर्पित भावनेने काम करणारे या शिक्षकाचे नाव आहे राजेंद्र परतेकी. दोन हजार सहामध्ये या शाळेत रुजू झाल्यानंतर त्यांनी येथील विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि दर्जेदार शिक्षण व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी त्यांनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली. या शाळेच्या प्रवासाविषयी त्यांच्याकडून आणि विद्यार्थ्यांकडून अतिशय प्रेरणादायी माहिती सर्व विद्यार्थ्यांना मिळाली. यावेळी शाळेतील मूल्य शिक्षण आणि त्यानंतर वर्ग अध्यापन, स्वअध्ययन, स्वच्छता यासारख्या मुद्द्यांवर विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी चर्चा केली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी खेळाच्या माध्यमातून आपले कौशल्यसुद्धा दाखविले. एकंदरीत क्षेत्रभेटी अभ्यास अंतर्गत विद्यार्थी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह येथील विद्यार्थ्यांमध्ये रममाण होऊन गेलेत. तेथील त्या विद्यार्थ्यांचे कौशल्य, त्यांच्यामध्ये असणारा आत्मविश्वास बघून सर्वजण भारावलेत. एकंदरीत या शाळेत या प्रगतीसाठी मुख्याध्यापक राजेंद्र परताके सर यांनी अथक परिश्रमातून या शाळेला एक वैभव प्राप्त करून दिलेला आहे. दऱ्याखोऱ्यातील आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना एक दर्जेदार शिक्षण मिळावे या दृष्टीने त्यांनी अतिशय परिश्रम केलेले आहेत आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज ही शाळा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेली आहे. महाराष्ट्रभरातील वेगवेगळे शिक्षणप्रेमी अधिकारी या शाळेला भेट देतात आणि येथील तीनशे पासष्ट दिवस चालणाऱ्या कार्यकाळाविषयी, कामकाजाविषयी ते जाणून घेतात. तर अशा या शाळेबद्दल विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी युक युक्ता लोहे, वर्ग दहावा. आमच्या शाळेची स क्षेत्रभेट जिल्हा परिषद उच्च प्राथमिक पालडोह या गावी गेली होती. ही शाळा खूप नावाजलेली शाळा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात तीनशे पासष्ट दिवस शाळा ही होते असे खूप लोक म्हणत होते. आमच्या सरांनी म मात्र त्याच शाळेत क्षेत्रभेट घेण्याचे ठरवले. त्यां त्यांचा परिपाठाचा वेळ दहा वाजता असतो, पण आम्हाला काही कारणास्तव वेळ झाल्यामुळे त्यांचा परिपाठ अकराला सुरू झाला. त्यांनी लगभग एक तास परिपाठ सादर केला. त्यात सत्तावीस मुद्दे, यात उदाहरणार्थ सु सुविचार, प्रश्न, शास्त्रज्ञांची नावे, व्याकरण असे खूप चांगले चांगले मुद्दे होते. त्यातून आम्हाला खूप शिकायला मिळाले. त्या शाळेत एक तीन अंगणवाड्यासुद्धा आहेत अंगणवाड्यासुद्धा आहे आणि खूप छान वर्ग आहे. मैदान छोटंसंच आहे, पण तिथले खेळाडू छान खेळतात. आम्हाला ते तिथे एक छोटीशी मुलगी भेटली होती. ते खूप बोलत होती. तिचे नाव अनन्या होते. आम्ही जाताना तिने बाय बाय पण केले होते. आम्ही तिला विचारले की तू आमच्यासोबत येशील काय, तर ती हो म्हणाली होती, पण आम्ही तिला घेऊन जाऊ शकलो नाही. याची मला आठवण तिला तिची आठवण येते मला.
Hello friends, my name is Pooja Suryakant Rautwad. Today's, today's poem name is We Shall Overcome. We shall overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall overcome someday. We will walk.
इथं माझं घर आहे, इथे इथं घर आहे, पाणी थोडं थोडं येतं, थोडं वैभव केला त्या
म्हणजे मग पाण्याचं पाणी पुरवठा होते कोणाला सांगते?
मुलांना पाणी.
मुलं नाही तसा तिथं तिथं आपला खिचडीवर आहे ना, तेच पाणी देऊ. गावातून
दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. दरबारात दरबारात सारे सरदार काय होऊन गोळा झाले? झाडून गोळा झाले. एक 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 जागे गाजले गाजलेले सम सम.
नमस्कार, मी अवंतिका रवींद्र रेटनकर, वर्ग दहावा, गाव गोवरी. आज आमच्या शाळेतून क्षेत्रभेट नेण्यात आली, ते अभ्यासाचा अभ्यासाच्या विषयावर. आमची क्षेत्रभेट जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह, तालुका jiwati इथे नेण्यात आली होती. आम्हाला जाण्यास काही उशीर कारणास्तव उशीर झाल्यामुळे तेथील शारीरिक मूल्यमापन हे थोडं एक तास लेट झालं. त्यांनी एक तास परिपाठ सादर केला. त्या शाळेत त्या शाळेचे विशिष्ट म्हणजे ते शाळा तीनशे पासष्ट दिवस असते. तीनशे पासष्ट दिवस असते, त्यात सण पण असतात. त्या शाळेमध्ये सण मिळून मिळून मिसळून शेतकरी सब सगळे येऊन मिळून मिसळून करतात. त्या त्या शाळेत मला एक मुलगी भेटली, तिचे नाव अनन्या होते. ती खूप बोलत होती आणि तिला माझी पर्स खूप आवडली. ती म्हणत तिनं लावून बघितली, तिनं रिटर्न मला केली आणि ती जेवायला गेली. त्या शाळेतील मुख्यमंत्री मीन्स म्हणजे दिव्य दिव्यांगा बाजगी. ती मुलगी खूप हुशार होती. आम्ही आठव्या वर्गात गेलो, तेथे ती शिकवत होती. ते ती एखाद्या शिक्षकाप्रमाणे शिकवत होती. जसे आम्हाला आमचे चलाख सर सायन्स समजावून सांगतात, त तशीच ती मुलांना सायन्स हे मराठीत पटवून देत होती. त्यांची दिनचर्या सकाळी चार वाजतापासून सुरू होतो. त्यांच्या शाळेत छोटासा ग्राउंड असल्यामुळे त्यांनी व्यायाम रोडवर करतात आणि खेळा खेळ त्या छोट्याशा ग्राउंडवर करतात. धन्यवाद.
दशरथ पुपलवार, वर्ग दहावा. आम आमची आज सहल नाही क्षेत्रभेट ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गो सा शाळा पालडोह इथे गेली होती. त्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे तीनशे पासष्ट दिवस ती शाळा चाल चालते व तिथं विद्यार विद्यार्थी वीस दहा वीस किलोमीटरवरून येतात. त्या शाळेत आम्हाला खूप उपक्रम व व स्वच्छता यापासून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अपूर्वा पाचभाई. मी वर्ग दहावा. आमची क्षेत्रभेट पालडोह या या गावी गेली होती. त्या गावात ते ते गाव एका डोंगरावर आहे. त्या गावात एक छा लहानशी शाळा आहे. त्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह आहे. त्या शाळेतील मुलं, त्या शाळेचे वैशिष्ट्य ते ते की ते तीनशे पासष्ट दिवस सुरू असते. त्या शाळेतील मुलं स स्वयंअध्ययी आहे. त्या शाळेत शिक्षक कमी आणि वर्ग जास्त आहे. त्या शाळेत एक ते आठ वर्ग आहे आणि पाच पाच वर्ग शिक्षक आहे. म्हणून त्यांना अडचण जाऊ नये म्हणून मुलं स्वतः शिकवतात आणि आणि सुट्टीच्या दिवशी मोठे मुलं लहान मुलांना घेऊन बसतात. त्या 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 गावातील मंदिरातील देणगी ते लोक शाळेत आणून देतात. त्यामुळे शाळेला मोठी मोठे योगदा योगदान मिळाले. धन्यवाद.